नमस्कार, कशात तुम्ही? मजेत असणारच. आज आम्ही चाललो आहोत, माझा मित्र सन्माननीय माजी सरपंच देवदाजी केने साहेब आलेले आहेत. तर आम्ही चाललेलो आहोत आता डीवाय फाउंडेशनचा स्नेहसंमेलन आहे. या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून गेली अनेक वर्ष आम्ही काम करत आहोत आणि नक्कीच दरवर्षीप्रमाणे एक भोजनाचा कार्यक्रम असतो. तर आम्ही आता तिथे निघालेलो आहोत.
डीवाय फाउंडेशनतर्फे रायते भिसोल रोड, कृष्णा फार्म हाऊस येथे स्नेहभोजन म्हणून ठेवलेलं आहे डीवाय फाउंडेशनतर्फे दयानंद चोरघेच्या माध्यमातून.
ओके, तर नक्कीच या संपूर्ण स्नेहसभेत तसेच या सामाजिक संस्थेची वाटचाल हा कार्यक्रम आपण पाहणार आहोत. चला भेटूया तिकडे. सो आम्ही आता पोहोचलेलो आहोत कृष्णा फार्म हाऊसवर. तर या ठिकाणी थोड्याच वेळात आपला कार्यक्रम सुरू होईल. हा बघू शकता, अतिशय सुंदर हा परिसर आहे. मिसोळगाव आणि कृष्णा फार्म हाऊसचा हा सुंदर एरिया आहे. सो आपण या ठिकाणी आलेलो आहोत आणि आता आपण किचनमध्ये एंट्री करत आहोत.
हा बाव दाखवा ना.
हा योगेश, डीवाय फाउंडेशनचे आमचे प्रदेश अध्यक्ष योगेश पाटील यांची भरपूर मेहनत या कार्यक्रमासाठी. दरवर्षी मुलांना गटारी किंवा ही पार्टी देण्यासाठी, स्नेहसंमेलनासाठी अतिशय मेहनत आणि यावर्षी पुन्हा आपण आलेलो आहोत आज कृष्णा फार्म हाऊसवर. तर पाहूया आपण काय काय बनवून घेतले. <laughs> सो या ठिकाणी दिलीप कोळी आज कुक आहेत आमचे. क्या बात है, क्या बात है. दादाने एका बाजूला लॉलीपॉप तळत घेतलेले आहेत, एका बाजूला बघतो आपण कांदा कटिंग चालू आहे. काय काय बनवलंय आता? राईस झालंय, चिली ही मुंडी होते का? अजून मटण बाकी आहे. यास तर खूप जय्यत तयारी आहे. सो आता पाणी पण उतरत आहे आणि सगळी व्यवस्था झालेली आहे. या बाजूला स्नेह संमेलनचा कार्यक्रम संपन्न होणार. आता बकऱ्याचं मटण टाकलेलं आहे बघा. काम 25.
हे आमचे कुक आहेत, स्पेशल कुक. क्या बात आहे, भरपूर मेहनत. तिकडे काय चालू आहे? हो हो, स्पेशल आयटम, क्या बात है. ये है भेजा फ्राय दिलीप कोहली के जानिब से. ओ हो हो. सो मंडळी, पार्टीची वेगळीच मजा आहे. क्या बात है, क्या बात है. इकडे ऑइल फ्राय, भरपूर मोठा किचन आहे आमचा, पाहू शकता आपण.
भेजा फ्राय आहे.
सो आता या ठिकाणी भेजा फ्रायची डिश आपण.
मी टेस्ट केला, खूप छान झालेला आहे.
क्या क्या बात है, क्या बात है. गाईज, तर हा रात्रीचा लुक आहे कृष्णा फार्म हाऊसचा, पाहू शकता. इकडे सुंदर अशी व्यवस्था आहे, तिकडे रूम आहेत अवेलेबल. अंबरनाथ तालुक्यातील, तर मंडळी, अंबरनाथ तालुक्यातील विसा गाव आहे. आजूबाजूला जो लोकेशन आहे, रायता ब्रिज क्रॉस केल्यानंतर भिवंडी कल्याणमधून आल्यानंतर आपण राईट टर्न घेऊन अगदी 2-3 किलोमीटर हा फार्म हाऊस आहे. हा रात्रीचा लुक आपण पाहणार आहोत. सर्व व्यवस्था आहे, स्विमिंग पूल आहे, रूम्स आहेत, या ठिकाणी किचन आहे. त्या ठिकाणी आमच्या पार्टीचं जेवण आता बनतंय. पार्किंगसाठी भरपूरशी जागा आहे. रेन सीझनमध्ये तुम्ही येत असाल तरी बिंदास या, कारण की सर्व व्यवस्था आहे. थोड्याच वेळात आमची देखील पार्टी सुरू होणार आहे. काय रेंट आहे, तुम्हाला आयडिया काय यातली?
1700 पर पर्सन.
पर पर्सन 1700. तर यस, पर पर्सन 1700. अशा पद्धतीने जेवण वगैरे सर्व इन्क्लूड आहे यामध्ये. ओके. या ठिकाणी बघा, हे गाईज, हे सर्व टुरिस्ट आहेत, ते वरळी मुंबईवरून आलेले आहेत. त्यांनी संपूर्ण एन्जॉय केलेले आहे. आता जायची तयारी आहे. खूप एन्जॉय आली.
खूप म्हणजे खूप एन्जॉय झालं. Krishna, I love Krishna farm.
Yes. तर नक्कीच हे बघा गाईज, हे सगळे टुरिस्ट आहे जे मुंबईवरून कृष्णा फार्मा आलेले होते आणि भावानी खूप मदत केली आहे. असं आहे, एक एक नंबर.
केलं. मी या रिसॉर्टला अक्षरशः 12 वेळा आलोय. मी माझ्या फॅमिलीला घेऊन आलोय.
क्या अच्छा,
नंतर माझा प्लॅन होता, मला माझ्या मित्रांना पण आणायचं होतं, मी आणलं. माझ्या भावाने मला खूप सहकार्य केलं.
यस.
आणि आशू दादा म्हणजे आमचा खास माणूस.
येस, हा आशू आहे याच्याकडे.
आशू दादा ना.
हा,
आज त्यांचा सपोर्ट आहे. आम्हाला काहीच कमी पडून दिलं नाही. कुठं जा, कुठं नाही, कधी कुठंच काय बोलला नाही.
येस गाईज, तर हे सर्व टुरिझम आहे जे एन्जॉय करण्यासाठी खास
एक नंबर माणूस.
I love Krishna farm.
Krishna pharma आले होते. धन्यवाद.
आम्ही वरळीवरून आलो.
Yes, very good, very good. So guys, तर कृष्णा फार्मा एक असे टुरिस्ट किंवा या ठिकाणी एन्जॉय करण्यासाठी योग येत असतात. माझा मित्र प्रशांत आलेला. प्रशांत, काय सांगशील?
हाय, कसा आहेस मनोहर?
एक नंबर, मजेत.
मस्त वाटलं. फार्म हाऊसचा जो व्ह्यू आहे तो.
संध्याकाळचा खूप छान आहे आणि इथे पार्टीसाठी तर खूप म्हणजे धमाल येईल असं वाटतं, कारण ज्या तुम्ही दाखवू शकता समोरचे जे टेबल्स आहेत त्याच्यावर जी लाईट त्याचे जो रिफ्लेक्ट होते ती एकदम छान प्रकारे होते.
Yes yes yes
आणि त्याच्यामागे जर तुम्ही स्विमिंग बघितलं त्याच्या बाजूलाच आहे आणि आमच्या समोर अध्यक्ष आहेत अध्यक्ष Yogesh Patil.
yes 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 yes. हा योगेश. <laughs>
फार्मची एक खासियत अशी आहे, तर डोंगराळ भाग आहे. डोंगराळ भागामध्ये उतरता असा क्रम जसा असतोय तसा पायऱ्यांचा क्रम आहे, कारण या डोंगराळ भागामध्ये जे हवेचं प्रमाण आहे ते एकदम जबरदस्त, म्हणजे भुरळ घालणार.
हां, बरोबर.
जसं पावसामध्ये आपण बघतोय की हळूहळू जसं हे बरसतात, म्हणजे पाण्याच्या सरी बरसतात, तसे ते डोंगराळ भागातून ज्या पायऱ्या आहेत त्याच्यावरून पाणी हळूहळू येताना दिसतं.
आणि मंडळी जॉईंट होते. नमस्कार नमस्कार. हाय, आमचे युवा नेते वीरेंद्र आलेले आहेत. Welcome. धन्यवाद. अभी तो पार्टी शुरू हुई है प्रशांत इन फायर. बसा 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 बसा.
ए इकडे ना, इथे बस त्याच साडी.
Welcome Deepak Kene. कसा दीपक?
शेवटला नाही.
बसा.
लाव ना कॉल. तुला असं वाटलं का तू?
ओ चला चला, कार्यक्रम चालू करू. चला योगेश. सो आता आपण छोटासा या ठिकाणी स्नेह संमेलनाचा कार्यक्रम सादर करतो. हो हो हो, ये उडाया जाम भर ना. हो हो हो, हे थंडी लागली का नाही ना? अजून अजून आता सुरुवात झाली. वा वा वा, छान छान, एन्जॉय करा एकदम. दीपक, कसा तुला फील होत आहे? एन्जॉय. Okay okay, yes. हा प्रेस, कशी आहात तुम्ही? एन्जॉय करता ना पार्टी? यस.
अच्छा, आज तुम्ही काय कुठं आहे तुम्ही बसलेले? <laughs> मुरबाडचे आपले पाहुणे आहेत. जेवले का तुम्ही?
हो, जेवलो.
तुम्ही नक्की बाकी बाकी नक्की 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 एन्जॉय करा.
हो, नाही, जेवलो नाही, अजून बाकी आहे.
सो गाईज, या ठिकाणी सर्व एन्जॉय करतात आमचे मित्र परिवार. क्या बात आहे, कसं वाटतंय? अरे दीपक भाऊ, कसं वाटतंय? Enjoy enjoy enjoy. तर आपण कृष्णा फार्म हाऊसवर आहोत आणि आमचा सर्व डीवाय फाउंडेशन मित्र परिवार एन्जॉय करतो. धन्यवाद. एन्जॉय करा, एन्जॉय करा. Yes yes yes. वा, चोरगे भाऊ पण आल्यात. <laughs> चोरगे भाऊ, व्यवस्थित आहेत ना तुम्ही? <laughs> वा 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 वा. भाऊ कसे एन्जॉय करता ना? यस यस एकदम. तुम्ही तर माझा मित्र भेटलेला आहे, कॉलेज फ्रेंड. आम्ही खूप एन्जॉय केलेला आहे. क्या बात आहे. सचिन, तुझा बर्थडे होता, यायला भेटलं नाही काल, तर तुला वाढदिवसाच्या बिलेटेड वाढदिवसा हार्दिक शुभेच्छा. माझा परम मित्र आणि आमचा BNM कॉलेजचा जो ग्रुप होता, खूप एन्जॉय ग्रुप होता आणि त्यातील मित्र त्या सचिन गायकवाड आणि आहे आहे <laughs> ग्रुप आहे.
ग्रुप आहे.
सचिन गायकवाड याचा काल वाढदिवस होता. सो काही कारणास्तव पोचू शकलो नाही, परंतु आज आमच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही भेटलो, खूप आनंद झाला. तुला पुनश्च एकदा आपल्या सगळ्या मित्रांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद भावा, धन्यवाद.
Thank you, thank you. Krishna Pharma. हा हा हा. हो गेले साहेब, एन्जॉय करता ना? हा,
माननीय श्री
डीवाय फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही कृष्णा फार्म हाऊसवर खूप एन्जॉय करतो.
एन्जॉय करता ना? ओके
स्नेहभोजन सुद्धा ठेवलेलं आहे.
टाक रे तू पण टाक. काहीच काय बदक टाक उरी. ए विजादा उरी टाक.
ओके. कार्यक्रम मी बाहेर पडतो.
सो गाईज, खूप एन्जॉय केलेला आहे. आता मी सुद्धा पाण्यामध्ये गेलेला आहे. क्या बात आहे, खूप एन्जॉय करत आहोत आम्ही. माझा मित्र देखील खूप एन्जॉय करतोय.
एवढी मजा आम्ही आयुष्यात नसेल केली.
<laughs> यस. हे साहेबा बोल, साहेब बोले, साहेब बोले. हे, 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 उलटा काय?
सबसे पहले आपको उनका एक ऑनलाइन कंसल्टेशन फॉर्म
नक्कीच. सो गाईज, आता जेवण वगैरे करतो आणि आम्ही आता निघतोय. सो गाईज, आता जेवण वगैरे करतो आणि आम्ही निघणार आहोत. नक्कीच माझ्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.